कबड्डीचे सामने यूट्यूबवर पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आपल्या वालवट येथे झाली. तेथील एक व्यक्तिमत्व सन्माननीय जावेद डांगू साहेब यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर येऊन स्थानबद्ध व्हावं. या स्पर्धेच्या निमित्तानं आपलं हार्दिक स्वागत. तसेच अरुण चिमण यांना सुद्धा विनंती करतो की आपण व्यासपीठावर स्थानबद्ध व्हावं. एक भव्य दिव्य कबड्डी स्पर्धा आज या ठिकाणी खेळवली जाते. आपला एक वेगळाच ओळख निर्माण केली तो म्हणजेच जय हनुमान धरण या वर्षीचा रनर अप संघ आज या मैदानामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय, ज्याने रायगड जिल्हा चाचणी स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांक प्राप्त केलेला हा संघ आपल्याला मैदानामध्ये पाहायला मिळतोय. त्यांचं सुद्धा हार्दिक स्वागत. तसेच आकादेवी या संघाचं सुद्धा हार्दिक स्वागत आणि शुभेच्छा असतील. या ठिकाणी आपण सत्कार करणार आहोत. निवृत्ती वाघे यांचं गुलाब पुष्प देऊन आपण या ठिकाणी सत्कार करतोय. तसेच जाफर मेमन यांचा सुद्धा आपण या ठिकाणी सत्कार करणार आहोत. मी विनंती करतोय शिवतेज मित्र मंडळाच्या सदस्यांना की आपण त्यांचा गुलाब पुष्प देऊन या ठिकाणी सत्कार करावा. सुंदर टॅकल मैदान क्रमांक दोन वर पाहायला मिळते.
देहबंधन आपल्याला खेळाडू, परंतु समोर त्या ठिकाणी समीर हिरवेसारखा खंदा मध्यरक्षक असेल. सहजासहजी या खेळाडूला त्या ठिकाणी माघारी परतू दिले जाणार नाही मित्रांनो. परंतु यावेळेस एम्प्टी रेड प्रत्युत्तर दाखल स्मित म्हात्रे. सडपातळ बांधा, परंतु प्रचंड स्पिरिट आणि जिद्द या खेळाडूमध्ये आहे असा हा स्मित म्हात्रे आपल्याला बघायला मिळतोय. खऱ्या अर्थाने मित्रांनो, शिवछत्रपतींच्या पावन भूमीतून आपण सारी मंडळी या ठिकाणी आज या श्रीवर्धन तालुक्यामध्ये निश्चितच या कबड्डीच्या थराराचा अगदी मनमुराद पद्धतीने आनंद लुटतोय. परंतु ज्या राजाने निश्चित आपल्याला या ठिकाणी जगवलं तारलं त्या राजाचा नामघोष या मैदानामध्ये होणं गरजेचं आहे. तर छाती केसरीची, दृष्टी गरुडाची, गती हरणाची ऐसा राजा, देह राजी असा, प्राणयोगी असा, मूळ कैलासीचा ऐसा राजा, की मातीसाठी प्राण सांडितो, युद्ध मांडितो ऐसा राजा, जीव लाभितो, जीव रक्षितो, जीव वाहितो ऐसा राजा, ऐसा राजा, ऐसा राजा, ऐसा राजा, ऐसा राजा. आणि ऐसा राजा या भूमंडळी आपल्या महाराष्ट्र भूमीला लाभला मित्रांनो, हे आपलं तव भाग्य आहे. तर हातात धरून तलवार, छातीत भरला पोलाद, आणि धन्य धन्य हा महाराष्ट्र, आणि धन्य धन्य ती शहाजी जिजाऊंची अवलाद. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की. धन्यवाद. श्रीवर्धनकर अजून देखील जागे आहेत. खरोखर मित्रांनो, आज आपण श्रीवर्धनला हा रसिक वर्ग लाभला आहे. मित्रांनो, आपलं कौतुक करावं तेवढं कमी आहे.
आणि मैदानामध्ये मात्र पुष्पम येतोय. हा देखील एक जबरदस्त मोहरा आपल्याला बघायला मिळतो. तर मैदान क्रमांक दोन वरती मात्र प्रशांत जाधव घणाघाती हल्ले करतोय प्रतिस्पर्धी शेलू कर्जत संघावरती. आता मात्र एकटा एकावडा खेळाडू शिल्लक. एकोणतीस वर नंबरची जर्सी प्रदान केला खेळाडू. मजबूत देहबांधावरून तो बघूया कितपत प्रयत्न करतो आपल्या संघाच्या विजयाकरिता. प्रयत्न करावे लागतील जर आपल्या संघाला अंतिम विजेतेपद मिळवून द्यायचं असेल, कारण ही लढाई अस्तित्वाची आहे. शेलू कर्जत संघाचा हा एकमेव खेळाडू बघायला मिळतोय, परंतु यावेळी जेरबंद होतोय. सुंदर फटका त्या ठिकाणी रायवाडी संघाच्या
पक्ष यांनी खरोखरच एक आपल्यासाठी एक चांगली पर्वणी या ठिकाणी आपल्याला आणलेली आहे ती कबड्डीच्या माध्यमातून. चढ्यासाठी येतोय जर्सी नंबर थ्री, तो म्हणजे हन-, जय हनुमान धेरणचा खेळाडू आणि त्याच्यासमोर येतो तीनचा क्षेत्ररक्षण. या ठिकाणी सुपर टॅकल ऑन असेल ती म्हणजेच वाशी बोरी या संघासाठी. बोरी या संघाबद्दल बोललं तर खरोखर सांगतो की आपल्याला या बोरी संघानं अनेक गुणवान असे खेळाडू आपल्या या रायगड जिल्ह्यासाठी, या महाराष्ट्रासाठी, या देशासाठी दिले आहेत. छत्रपती अवॉर्डी संजयजी, शिवछत्रपती अवॉर्ड विजेते संजय म्हात्रे यांचा हे बोरी गाव, ज्यांना खरोखरच महाराष्ट्र शासनानं छत्रपती अवॉर्ड पूर्वीच जाहीर केला होता आणि आपल्या श्रीवर्धनमध्ये यापूर्वी खेळून सुद्धा गेलेले आहेत त्यांचं हे बोरी गाव. परंतु या ठिकाणी आकादेवी हा संघ थोडासा पिछाडीवर आहे, परंतु या ठिकाणी त्यांना खरोखरच तितका चांगला सर्वांग सुंदर खेळ करावा लागेल त्या आपल्या विजयाच्या दिशेने मार्गस्थ होण्यासाठी. एक सुंदर अशी चढाई, सुंदर असं पददलित, सुंदर असं फुटवर्क आपण मैदानामध्ये पाहायला मिळते ते म्हणजे धेरणसाठी. आणि या ठिकाणी एक टाइम ऑफ मिळवलाय तो म्हणजे आकादेवी बोरी या संघानं. तर मैदान क्रमांक दोन वर एक संकेत बांदकरचा संघ आपण मैदानामध्ये पाहतोय, तो म्हणजेच मैदान क्रमांक दोन वर तो म्हणजेच पाय रायबडी पांडवादेवी हा संघ आपल्याला पाहायला मिळतोय. जर्सी नंबर तेरा, त्याच्यासमोर आहे सातचा डिफेन्स. या ठिकाणी कर्जतहून आलेला हा संघ आहे, त्यासाठी टाळ्या द्या, वाजल्याच पाहिजेत. इतक्या दुरून आलेला हा संघ आहे की त्याचा नक्कीच या ठिकाणी मनोबल जर आपण टाळ्यांच्या गजराने वाढवलं तर त्यांच्याकडून एक चांगला खेळ सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहता येईल. एक सुंदर क्षेत्ररक्षण या ठिकाणी करताना पाहायला मिळतोय तो म्हणजेच कर्जतचा संघ शेलू कर्जत इथून आलेला हा आर्यन स्पोर्ट्सचा संघ आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. जर्सी नंबर चौदा, त्याच्यासमोर आहे सातचा डिफेन्स. आणि या ठिकाणी काय घडतंय काय बिघडतंय ते पाहायचं आहे, परंतु एक गुण प्राप्त होईल तो म्हणजे शेलू कर्जत या संघाला.
एक चांगला प्रयत्न, लाथाडी गडी बाद करण्याचा प्रयत्न कर्जतच्या खेळाडूकडून केला जातोय, परंतु या ठिकाणी पंचाने त्याला बाद ठरवलंय. दोन्ही कोर्टवर, दोन्ही मैदानावर जबरदस्त कबड्डी की जबरदस्त ऍक्शन मध्ये पाहायला मिळते. त्यामुळे नक्कीच विजयाच्या दिशेनं कोण वाटचाल करतो ते पाहायचं. पण सहा सोळा मैदान क्रमांक दोन वरचा आपल्याला गुणफलक पाहायला मिळतो. या ठिकाणी
एक मॅच कर आता, मला कंटाळा आला. एक मॅच,
अफजल मेमन यांचं आगमन होतंय, त्यांचं सुद्धा या कबड्डी स्पर्धेच्या निमित्तानं हार्दिक स्वागत.
एक दोन मॅच कर. तिथे बसते कंटाळा आला.
एक क्रिकेट मधलं खरोखरच आदरानं घेतलेलं नाव ते म्हणजेच अफजलजी मेमन यांचं या ठिकाणी आगमन होतंय, त्यांचं हार्दिक स्वागत या स्पर्धेच्या निमित्तानं.
काहीतरी खायला आणायला लागेल.
युनिटी क्लबनं आयोजित केलेली स्पर्धा ती यशस्वी करण्यामध्ये सर्वात महत्त्वाचा हातभार ज्यांचा होता ते म्हणजे अफजलजी मेमन यांचं या ठिकाणी आगमन झालं, त्यांचं हार्दिक स्वागत या ठिकाणी या स्पर्धेच्या निमित्तानं. चढाईसाठी गेलाय, खोलवर चढाई करतोय, परंतु या ठिकाणी गुण प्राप्त करायचा आहे, परंतु सुंदर असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतोय ते म्हणजेच धेरणचं. आणि त्यामुळे
चला दुसरा पुकार असेल आपल्याकरिता मैदान क्रमांक दोन साठी शिवशंभो पाटणेश्वर विरुद्ध मातृछाया कुर्डूचा पण तयारीत राहायचं आहे. शिवशंभो पाटणेश्वर विरुद्ध मातृछाया कुर्डूचा पण मैदान क्रमांक दोन साठी तयारीत राहा. आपल्याला दुसरा पुकार नाही तर मात्र संघावरती ऑल आउट येईल, परंतु हा खेळाडू ऑल आउट घेऊ देईल का आपल्या संघाला? बघूया कितपत प्रयत्न करतोय. आत्महत्या करतोय आणि मात्र निश्चितच या ठिकाणी पहिला लोणाचा बोजा दिला जातोय आकादेवी बोरी संघावरती.
विनंती करतो विनंती करतो जावेदजी डांगो यांना की आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हावा अशी विनंती शिवतेज मित्रमंडळ आणि श्रीवर्धन तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्या वतीनं नामदार अदिती चषक दोन हजार पंचवीसच्या निमित्तानं आपलं हार्दिक स्वागत असेल. आपणास विनंती करतो की आपण व्यासपीठावर या आहे. जा जावेदजी डांगू साहेब, आपणास विनंती आहे. तसेच सर्व प्रेक्षक वर्गाला सुद्धा मी विनंती करतो की आपण प्रवेशद्वारापाशी उभे राहू नका. सुंदर अशा गॅलरी आपल्यासाठी उपलब्ध केलेल्या आहेत, त्यामुळे आपण त्या ठिकाणी बसलात आणि या कबड्डीचा आस्वाद घेतलात तर नक्कीच आम्ही गॅलरीचा सुद्धा सन्मान होईल, शिवतेज मित्र मंडळाचा सुद्धा सन्मान होईल.
जे बॅनरच्या समोर पब्लिक उभा आहे आपण तिथून बाजूला व्हावं अशी वारंवार सूचना या ठिकाणी शिवतेज मित्रमंडळाकडून केली जात आहे. विनंती करतो आरिफजी मेमन, आपणास विनंती करतो की आपण व्यासपीठावर स्थानबद्ध व्हावं. आरिफजी मेमन याची चढाई या ठिकाणी पाहायला मिळते. बोनस ऑन आहे. एक सुंदर सर्वांग सुंदर खेळ याचा यापूर्वी सुद्धा या खेळाडूचा आपण पाहिलेला आहे, परंतु या ठिकाणी संघर्ष करावा लागतोय शेलू कर्जत या संघाच्या समोर आणि त्यामुळे नक्कीच लोणाच्या उंबरठ्यावर आहे तो म्हणजेच पांडबादेवी रायवाडी. त्यामुळे नक्कीच एक चांगली लढत मैदान क्रमांक दोन वर आहे. प्रेक्षक वर्ग खरोखरच त्या सामन्याकडे लक्ष लागून आहे आणि त्या ठिकाणी काय घडते ते पाहायचं आहे. आणि एक गुण प्राप्त होईल आर्यन स्पोर्ट्स शेलू कर्जत या संघाला. त्यामुळे नक्कीच बारा अठरा असा गुणफलक आहे. तर मैदान क्रमांक एक वरचा सामना मध्यंतरासाठी थांबलाय. यापुढील सामना मैदान क्रमांक दोन साठी शिवशंभू पाटणेश्वर, अतिशय सुंदर टॅकल या ठिकाणी पाहायला मिळते. शिवशंभू पाटणेश्वर वर्सेस मातृछाया कुर्डूस हा जबरदस्त मॅच मैदान क्रमांक दोन वर होणार आहे. त्यामुळे प्रेक्षक वर्गानं त्याकडे लक्ष द्यायचं आहे. एक जबरदस्त मॅच होणार आहे ती म्हणजे शिवशंभू पाटणेश्वर वर्सेस मातृछाया कुर्डूस. तर मैदान क्रमांक एक वर Varswai Vashi Pen versus T B M Pen, T B M Karavi Pen versus Varswai Vashi Pen या दोन संघाच्या दरम्यान मैदान क्रमांक एक वर होणारा सामना आहे. त्यामुळे नक्कीच प्रेक्षक वर्गानं आपल्याला कोणता सामना निवडायचा ते आत्ताच ठरवायचं आहे आणि गॅलरी आपली त्या ठिकाणी आपली बुक करून घ्यायची आहे. अतिशय सुंदर आयोजन नियोजन या ठिकाणी पा-, केलं जात आहे ते म्हणजे शिवतेज मित्रमंडळाच्या वतीनं आणि ही स्पर्धा या ठिकाणी साकारली जाते. प्रेक्षक वर्गांचा आत्ता आलेल्या सर्व प्रेक्षक वर्गांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो, परंतु आपल्याला विनंती करतो की आपण गेट पासून दूर व्हायचंय आणि गॅलरीमध्ये जाऊन या स्पर्धांचा आनंद घ्या. सुंदर टॅकल या ठिकाणी खरोखरच आणि प्रयत्न चांगला, दमदार प्रयत्न आणि त्यामुळे इतर सहकाऱ्यांनी दिली साथ, त्यामुळे नक्कीच गुण प्राप्त झालाय तो म्हणजेच धेरंड या संघाला.
बघा मित्रांनो, आजच्या कबड्डी स्पर्धेप्रमाणेच या ठिकाणी आपल्याला सहा मे रोजी एक भव्य दिव्य कबड्डी स्पर्धांचं आयोजन त्या ठिकाणी आपल्याला जय हनुमान तांबड भुवन महाड यांच्या माध्यमातून बघायला मिळणार आहे. अर्थातच आदरणीय खासदार सुनीलजी तटकरे साहेबांचा तो चषक, अर्थातच खासदार चषक दोन हजार पंचवीस हा तांबड भुवन महाड या ठिकाणी आपल्याला मंगळवार दिनांक सहा मे रोजी आपल्या भेटीसाठी येत आहे. रायगड जिल्हा असोसिएशनच्या मान्यतेने कबड्डी स्पर्धा आपल्याला बत्तीस संघांची मर्यादित कबड्डी स्पर्धा त्या ठिकाणी बघायला मिळेल. स्पर्धेमधील आकर्षक पारितोषिक प्रथम क्रमांक रोख रक्कम एकावन्न हजार, द्वितीय क्रमांक एकतीस हजार, तृतीय चतुर्थ क्रमांक प्रत्येकी एकवीस हजार रुपये असं पारितोषिक त्या कबड्डी स्पर्धेमधील असणार आहे. तरी आपण सर्व खेळाडू व रसिक वर्ग आजच्या कबड्डी स्पर्धेप्रमाणेच खासदार चषक दोन हजार पंचवीस अर्थातच जय हनुमान तांबड भुवन आयोजित महाड येथे होणारी कबड्डी स्पर्धा, त्या कबड्डी स्पर्धेला देखील हजेरी लावायची आहे. धन्यवाद. चला मित्रांनो, यानंतर पुढील होणार सामना असेल मैदान क्रमांक एक वरती आपल्याकरता दुसरा पुकार वरसोई वाशी पेण विरुद्ध टीबीएम काराबी आपण तयारीत राहायचं आहे.
प्रेक्षक वर्ग, हनुमान धेरणच्या मागे कोचिंगची प्रशिक्षकाची भूमिका ज्यांच्या माध्यमातून आपण पाहतोय तो संघ तो म्हणजे रोशन म्हात्रे. आपलं बालपण या श्रीवर्धन शहरामध्ये आणि या शाळेमध्ये त्याने आपलं पूर्ण शिक्षण केलंय. तोच व्यक्तित्व आज या ठिकाणी प्रशिक्षकाच्या भूमिकेमध्ये धेरणचा संघ घेऊन आलाय. त्यांचं या ठिकाणी टाळ्यांच्या गजरात आपण सर्वांनीच कौतुक करूया, कारण आपल्याच गावातला आपल्याच मध्येच वावरलेला आणि आज धेरणमधून आपला संघ घेऊन या ठिकाणी आलाय, आपल्या गावासाठी आलाय, त्याबद्दल त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत असेल या श्रीवर्धन शहरामध्ये. सुंदर टॅकल या ठिकाणी खरोखर शंभर टक्के गुण दिले जातील या टॅकलला. त्यामुळे नक्कीच एक एक गुणाने मागे सरकत चाललाय बोली संघ, परंतु मैदान क्रमांक एक दोन वर तेवीस पंधरा एक चांगला लढत देण्याचा प्रयत्न नक्कीच केला होता तो कर्जतनं, परंतु त्यानंतर पुन्हा एकदा पकड मिळवली ती म्हणजेच पांडबादेवी रायवाडी या संघानं. या ठिकाणी चढाईसाठी येतोय तो प्रशांत चव्हाण, त्याच्या समोर आहे तो म्हणजेच चार चा डिफेन्स, परंतु या ठिकाणी वेळ कोणाला थांबत नसते, त्यामुळे तितका सर्वांग सुंदर खेळ करावा लागेल तो म्हणजे शेलू कर्जत या संघाला, तरच या स्पर्धेमध्ये या आपलं अस्तित्व पुढे ठेवता येणार आहे.
धेरंड जर्सी नंबर थ्री हा संघ खेळाडू आपल्या मैदानामध्ये पाहायला मिळतोय. त्याच्यासमोर जो पाचचा डिफेन्स आहे. या ठिकाणी संघर्ष बोरी संघाला करावा लागतोय. बोरीसाठी खरोखर करो या मोरो अशी स्थिती या ठिकाणी आली आणि सुंदर टॅकल. खरोखर कोपरा रक्षकाचा जर कोणी चेहरा पाहिला असेल तर यापूर्वी तो विचार करत होता की नक्की काय करायचं आहे, परंतु त्याने आपल्या संघासाठी एक महत्त्वपूर्ण गुण प्राप्त करून दिलाय. पोचाड्यासाठी येतोय तो म्हणजे ज्याच्याकडून खूप काही अपेक्षा आहेत. बोनस ऑन आहे, बोनससाठी नक्कीच प्रयत्न केलाय, परंतु त्यासाठी एक पद्धत ते असणं फार गरजेचं असतं. ते या ठिकाणी साकारतोय का ते पाहायचं आहे. टोटल करण्याचा प्रयत्न तितकाच चांगला तगडा डिफेन्स, परंतु डिफेन्स भेदत या ठिकाणी आपल्या संघाला एक गुण प्राप्त करून देत माघारी परतलाय. त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा धेरणच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतं. जर्सी नंबर वन एक चांगलं स्पर्धेचं आयोजन या पर्यटन स्थळ जे श्रीवर्धन आता नावारूप.